नांदगावला पूज्य भन्ते दिपंकर यांच्या उपस्थितीत एकदिवसीय धरणे आंदोलन जुने तहसील कार्यालयाजवळ करण्यात आले. धरणे आंदोलन ब्राह्मण धर्मीयांच्या ताब्यात असलेले बिहारमधील महाबोधी महाविहार बौद्ध धम्मीय भंतेजींच्या ताब्यात देण्यात यावे व बुद्धगया येथील महाबोधी महाविहार एकोणावीसशे एकोणपन्नासच्या व्यवस्थापन कायद्यामध्ये तात्काळ दुरुस्ती करून महाबोधी महाविहाराचे सर्व व्यवस्थापन हे बौद्धांच्या हाती देण्यात यावे, यासाठी नाशिकच्या नांदगाव येथील जुने तहसील कार्यालयाजवळ मुक्ती आंदोलनातील मागण्या मान्य करण्यात याव्या यासाठी हे धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी शहरातील भीम अनुयायी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे शाक्यमुनी बुद्ध व सम्राट अशोकाच्या प्रेरणेतून असून या ठिकाणी विदेशी ब्राह्मण या विहारात वास्तव्य करत असून त्यांना येथून मुक्त करावे. हे महाबोधी महाविहार बौद्ध धर्मगुरू ऐवजी त्या विदेशी ब्राह्मणांच्या नियंत्रणात असल्याने तमाम भारतीय बौद्ध बांधवांच्या भावना दुखवल्या जात असून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून हे महाविहार बौद्ध भिक्खू यांच्या ताब्यात देण्यात यावे आणि त्या ठिकाणी होत असलेल्या भिक्खू संघाच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा व the Buddhist Society of India Mahabodhi Mahavihar Bodhgaya Mukti Andolan Samiti Nandgaon शहराच्या माध्यमातून नांदगाव येथे धरणे आंदोलन करत तहसीलदार सुनील सौंदाणे, पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांना निवेदन देण्यात आले. Awaaz N News Marathi, Nandgaon.
त्या एकोणीसशे एकोणपन्नास बोधगया विहार व्यवस्थापन समिती कायदा रद्द करावा यासाठी आपण सर्व सन्माननीय बंधू भगिनी या इथे उपस्थित आहात. सर्वांनी शांततेच्या मार्गाने मोर्चा काढून या ठिकाणी आपण प्रत्येक व्यक्तीचे विचार त्या शासनापर्यंत आज मी मान्य जिल्हाधिकाऱ्यामार्फत पाठवतो आणि महाराष्ट्र शासनामार्फत निश्चितच त्या बिहार राज्याचे माननीय मुख्यमंत्री साहेबांपर्यंत आपल्या भावना पोहोचतील असे मी आपल्याला आश्वासन देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.